नमस्कार मंडळी आज आपण बनवणार आहोत फरसांची भाजी झट पट पत, पटापट पत, लक्ष्मीजी घरके अन दर प्रसन्न हो पटापट झट पट पटापट लक्ष्मीजी घरके अन दर प्रसन्न होके अंदर आयंगी घर के पटापट नाश्त सगळं विसरून कोरीबा थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढ रांगोळी नवीन वर्ष रांगोळी काढ कलर उरला रांगोळी काढ उभी लाईन आडवी लाईन तिरपी लाईन वाकडी लाईन पुल काढ चिमणी काढ हत्ती चुकला पुसून काढ सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार आहेत घाबरायचं नाही वाईट करत राहायचे आणि सोबत म्हणायचं जट पटापट पत, पत, लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट पत, जट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके